पनवेल महानगरपालिकेच्या मालमत्ता करातील शास्ती लवकरच पूर्णपणे माफ करून दिलेला शब्द निश्चित पाळणार, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या यशस्वी पाठपुराव्यामुळे ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे घोषणा केली होती की लवकरच पनवेल महानगरपालिकेच्या मालमत्ता कराची शास्ती माफ करण्यात येईल, परंतु लगेच आचारसंहिता जाहीर झाल्यामुळे त्यावेळी निर्णयाची अंमलबजावणी करता आली नाही. याच विषयात पाठपुरावा करण्यासाठी गुरुवारी शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, महानगर संघटक मंगेश रानावडे, उपजिल्हा प्रमुख परेश पाटील, उपमहानगर प्रमुख महेश सावंत, सचिन मोरे, प्रसाद सोनावणे, इम्तियाज शेख तसेच महिला पदाधिकारी डॉक्टर शिल्पा देशमुख, रीना पाटील, मंदा जंगले, यशोदा गायकवाड यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुक्तागिरी निवासस्थानी भेट घेऊन पनवेल महानगरपालिका मालमत्ता करातील शास्तीबाबत सखोल चर्चा केली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क साधून लगेच याबाबत आवश्यक ते निर्णय घेण्यासाठी तातडीने कारवाई सुरू करण्याचे निर्देश दिले. राज्यातल्या इतरही काही महापालिकांबाबत असा निर्णय होण्याची शक्यता असून पनवेलचेही नाव त्यामध्ये समाविष्ट करून अग्रक्रमाने हा विषय सोडवण्यात येईल, असे आश्वासन खुद्द शिंदे यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाला दिले. यावेळी पनवेल शिवसेनेच्या वतीने याबाबतचे निवेदनपत्र मंगेश रानवडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चर्चेत सादर केले.